मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मागील 9 महिन्यांपासून लढा देणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या मराठवाड्यातील पहिल्या संवाद रॅलीसाठी शनिवारी हिंगोलीकर सज्ज झाले. बाळसून भागात 51 उखळी तोफांची सलामी या ठिकाणी दिली गेली असून ठिकठिकाणी सुमारे 2000 स्वयंसेवक तैनात करण्यात आले. या रॅलीसाठी शहरातील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आला. या रॅलीमध्ये लाखो मराठा बांधवांनी सहभाग घेतला.
करतोय कारण मी समाजाचा मुलगा म्हणून काम करतो, त्यावेळेस मला आशावादी राहावं लागणार आहे. हैदराबादचं गॅजेटही होईल, सातारा संस्थांचंही होईल, बॉम्बे गव्हर्नमेंटचंही गॅजेट घेतलं जाईल. 83 क्रमांकाला कायदेशीर ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलं त्याच ओबीसी यादीत कुणबी म्हणून आहे. बाकीच्या ज्या 180 जाती होत्या त्यांच्या पोटजाती म्हणून उपजाती म्हणून आरक्षणात घातल्या तर मराठ्यांची पोटजात कुणबी होऊ शकते का, होत नाही या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. मला वाटतं तीही
13पर्यंत हाती काही नाही लागलं तर पुढचं पाऊल काय असणार?
राजकीय इच्छाशक्ती जर असली, सरकारची जर इच्छा असेल तर 7 दिवस नाही, 2च घंट्यात सगळे निर्णय होऊ शकतात आणि ते बी कायदेशीर टिकणारे. तर इच्छाशक्ती त्यांची पाहिजे. पुढची दिशा तर आम्ही नंतर ठरवणार आहे 13 तारखेच्या नंतर, कारण हे.